मित्र हो, आज आपण गांडूळ खत 12 बाय 4 बाय 2 फुटी बेडचा, म्हणजे 12 फूट लांब आणि 4 फूट असा रुंद आणि 2 फूट उंच असा आपण ते दिसतोय समोरच पहा. गांडूळ खताचा बेड आहे तो आम्ही ग्रीन बायोटेक कंपनीचा मागवलेला आहे. अतिशय छान मटेरियल आहे त्या कंपनीचं. तर त्या उभारणीसाठी आम्ही आमच्या शेतात या केळीच्या बागेच्या अगदी जवळच त्या ठिकाणी गांडूळ खताचा प्रकल्प उभा करतोय. तर गांडूळ खत प्रकल्प उभा करण्यासाठी प्रथमतः आपल्याला हे 2 फूट 6 ते 8 इंच, 2 फूट आणि 6 ते 8 इंच अशा प्रकारचे बांबू आपण जाड पद्धतीचे जाड वेळूचे बांबू आपण काढून घ्यायचे आणि ते काढल्यानंतर त्या योग्य मापाचे बांबू सगळे एकच मापाचे समान असे 6 इकडून 6 आणि समोर 2 असे 14 बांबू या बेडला लागतात. तर आपण बेडच्या ज्या ठिकाणी इकडे या, हे पाहू शकता आपण बेडला या ठिकाणी बांबूमध्ये टाकण्यासाठी कशा प्रकारे टाकायचे ते या ठिकाणी दिलेलं आहे, त्याला लॉक दिलेलं आहे या ठिकाणी. चांगल्या प्रकारचं उत्तम लॉक आहे हे आणि ते तुम्हाला मी थोड्या वेळात टाकून दाखवतो कशा प्रकारे बेड बांबूमध्ये उभा करायचा आहे. पाहू शकता असा हा बांबूमध्ये बेड उभा करायचा. तर याच्या मापाप्रमाणेच या ठिकाणी हे बांबू उभं करून घेतलेत. पण बांबू उभं करण्याच्या आधी या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही की पूर्णपणे 1 फुटाचा हा ढाळ असं खाली पाहू शकता तुम्ही, पूर्ण 1 फुटाचा ढाळ या ठिकाणी दिला आहे. तो का दिला आहे ते आम्ही पुढे सांगूया. तर हा 1 फुटाचा योग्य ढाळ द्यायचा, जेणेकरून ज्या गांडूळ खताचा वर्मीवाश म्हणजे गांडूळ खताच्या अंगातून एक जे चिकट द्राव्य निघतं, आपण वरतून गांडूळ बेडसाठी पाणी मारतो, त्यासाठी ते खाली जमा होण्यासाठी आपण 1 फुटाचा ढाळ देणे आवश्यक आहे. तर 1 फुटाचा ढाळ काढून घेतला, हे बांबू रवून घेतले आणि त्यानंतर या ठिकाणी बेशी पावडर जी एखादी बुरशीनाशक कीटकनाशक पावडर आहे आणि थायमीट काळ्या कलरचा असतो, ते थायमीट या ठिकाणी टाकून घेतलं, जेणेकरून खाली किडे वगैरे असतील ते बेडमध्ये अशा गांडुळावर वगैरे काही त्रास देणार नाही आणि खाली चांगली साफसफाई राहील, त्यामुळे आपण टाकून घेतले. तर त्यानंतर आपण ही बेड टाकून घेऊया. अशा प्रकारे बेड आतमध्ये घ्यायचा आहे आणि कुठल्याही साईडकडून तुम्ही टाकू शकता. हे पहा, टाकताना ही जे आहे या बांबूमध्ये असं पूर्णपणे हा लॉक होतो आणि खाली असं सपाट जमिनीला बसला पाहिजे, जेणेकरून बेड हवेत नाही राहिला पाहिजे फाटल असा. आणि प्रत्येक होलमध्ये हे घालून घ्यायचे.
अशा पद्धतीने बेड आपण घालून घ्यायचं आहे आणि चारी बाजूने या ठिकाणी पाहून चेक करून घ्यायचं की कुठे बेड हवेमध्ये तर नाही आपलं, जेणेकरून एखादा बांबू जास्त वर असेल. आणि त्यानंतर आपण यात शेणखत टाकणार आहे आणि ते शेणखत आपलं 1 ते 1.5 महिना कुजलेलं पाहिजे. आणि मी बोललो होतो मगाशी की आपल्याला या ठिकाणी 1 फूट ढाळ काढलेला आहे, तो कशासाठी, तर या ठिकाणी आपण शेणखत टाकणार आहे बेड त्या मापाच्या लेवलला हे करून. याच्यात तुम्ही खाली पाला पाचोळा टाकू शकता कोपऱ्यामध्ये वरमीवॉशच्या तिथे, जेणेकरून शेणखत टाकल्यावर पाहू शकते या ठिकाणी वर्मी वॉश कलेक्ट होणार आहे आपलं गांडूळ खत, ज्यामध्ये खूप मायक्रोन्युट्रिएंट असतात खूप प्रकारचे, या ठिकाणी ते जमा होणार. हे 1 फुटी ढाळ असं त्यासाठी आपण काढलंय. आणि या ठिकाणी पाहू शकतोय आपण बाहेरून या ठिकाणी आपण एक खड्डा खणायचा आहे वर्मी वॉश कलेक्ट करण्यासाठी. आणि वर्मी वॉश कलेक्ट करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी कंपनीने एक 2 इंचाचा पाईप यामध्ये घालायचा आहे. हे पाईपात नाही घालं, पाईप याच्यामध्ये घालायचं आहे आणि जेणेकरून ते वर्मी वॉशच्या पाईपामध्ये पडेल. आणि इथं खड्डा करायचा, एक बादली बसेल असे आपली छोटीशी 10-1 लिटरची, इथे गोल खड्डा करायचा आणि ते घालायचं याच्यामध्ये बादली, आणि तो पाईप याच्यात सोडून द्यायचा जेणेकरून वर्मी वॉश त्याच्यात कलेक्ट होईल. आणि या बेडमध्ये 1 ते 1.5-2 महिने चांगलं कुजलेलं खत टाकायचंय, कोणतेही वल्ल खत टाकायचं नाही. जे या ताजं ताजं शेण असेल ते याच्यामध्ये गेलं नाही पाहिजे, कारण की ताजं शेण ते गरम असतं आणि ते गार होत नाही, त्यामुळे गांडूळ मरण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. आणि 1.5 ते 2 महिन्याचं कुजलेलं चांगलं शेणखत या बेडमध्ये टाकून घ्यायचं आणि ते बेड पूर्णपणे थंड होस्तोवर त्याला 8 दिवस लागतील, 10 दिवस लागतील, 12 दिवस लागतील, एवढे 8 ते 10 दिवस लागू शकतात थंड होण्यासाठी.
तर त्याच्यामध्ये तुम्ही रोज ह्या बेडच्या 12 बाय 4 बाय 2चा बेड याच्यात 40 एक लिटर यामध्ये पाणी गेलं पाहिजे. ते पण तुमच्या इकडे आता थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसाचं वातावरण पाहून त्या ठिकाणी दिवसाआड पाणी दिलं तरी चालेल. जास्त ऊन असेल तर रोज 40 लिटर पाणी दिलं तरी चालेल. अर्धा दिवस पाणी द्यायचं आणि बेडला वरतून खाली एकदा थोडंसं चाळून घ्यायचं. पण चाळताना काळजी घ्यायची की या बेडला कुठे प्रकारे टिकाव किंवा काही तुम्ही चाळत असाल खोऱ्याने वगैरे फावडी ती लागली नाही पाहिजे, जेणेकरून आपल्या बेडचं नुकसान नाही होणार, आपलं नवीन बेड घ्यायला लागेल. आणि ते चाळण्याचं कारण असं आहे की त्यामध्ये जो अमोनिया गॅस असतो आणि मिथेन गॅस, तो गॅस रिलीज होण्यासाठी आपण त्या ठिकाणी चाळून घेतो. चाळल्यानंतर मग तो गॅस बाहेर जातो आणि मग आपण त्यामध्ये गांडूळ सोडायची, जेणेकरून त्या गॅसमुळे गांडुळांना त्रास होऊन गांडूळ मरणार नाही. गांडूळ खूप महाग मिळतात, 400 ते 500 रुपये प्रति किलो. त्यामुळे गांडुळांची पण आपण तेवढ्याच प्रकारे काळजी घेतली पाहिजे, कारण की ते गांडूळ आपल्याला ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्तम दर्जाचं गांडूळ खत तयार करून देणार आहे. आणि खूप फायदेशीर असं गांडूळ खत प्रत्येक पिकाला, आपण कोणतेही पीक असून द्या, त्या प्रत्येक पिकाला आपण गांडूळ खताचा वापर केला पाहिजे. कारण की ज्याप्रमाणे आपण शेणखत घेऊन डायरेक्ट वावरात टाकतो तर खरोखरच त्याचा शेतकऱ्यांना विनंती आहे की खूप तोटा होतोय त्या शेणखताचा. त्या शेणखतामुळे वावरामध्ये बुरशी आणि खास करून हुमणी किंवा काही ठिकाणी उनी बोलतात त्याला, तर खूप त्रास होतो त्याचा. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल की त्यांनी गांडूळ खताचा असा छोटा पहिला एक प्रकल्प तयार करा आणि त्या प्रकल्पामध्ये कशा प्रकारे तुम्हाला सक्सेस भेटतोय आणि त्यानंतर एकदम मोठ्या प्रमाणावर तुम्ही गांडूळ खताचा बेड आपण जास्त प्रमाणात तयार करायचे आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी घरी तयार करायचे, कारण बाहेरून 10 रुपये प्रति किलो गांडूळ खत आणि 100 ते 200 रुपये लिटर प्रमाणे वर्मीवॉश विकत आहे. ते विकत घेण्यापेक्षा आपण घरी तयार करून स्वतः आपल्या शेतीसाठी वापर केला तर आपले नक्कीच पैसे वाचतील. आणि आज या ठिकाणी आधुनिक शेतीबरोबर आपण ज्या गांडूळ खत प्रकल्प असेल किंवा इतर काही असेल, दशपर्णी अर्क किंवा वर्मी वॉश, स्लरी, ह्या म्हणजे तुम्ही ना शेतीकडे वेगळ्या शेतीकडे, रासायनिक शेती सोडून आहे ना जैविक शेतीकडे वळायला पाहिजे. ही शेतकऱ्यांना नम्रती पूर्णपणे नाही, परंतु 50-50% तरी पहिल्यांदा किंवा 40-60% अशा प्रमाणात तुम्ही जैविक शेतीकडे वळाले पाहिजे. तुम्ही पाहू शकता समोरून केळी, हिलाही दर महिन्याला मी जैविक स्लरी आणि त्याचप्रमाणे वर्मीवॉश पण मी सोडत असतोय. तर पाहू शकता एक समान केळी आलेली आहे सर्व. 3.5 महिन्याची बाग आहे. पावसाळ्यामुळे थोडा त्रास झाला होता, परंतु एकही केळ मागं पुढे नाही केळीचं एकही झाड. तर हा फायदा आहे जैविक शेतीचा. रासायनिक शेती पण पाहिजे, रासायनिक खत वापरायचं परंतु ते कमी प्रमाणात, जेणेकरून उत्कृष्ट प्रकारचा माल आपण या ठिकाणी पिकून आपण आपला माल परदेशात पाठवू शकतो आणि आपल्याला त्याची चांगली किंमत मिळून आपण या ठिकाणी जास्त नफा मिळू शकतो. हीच सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. धन्यवाद.